आमची मागणी एकच आहे की संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये मागील सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. त्या घटनेला आज तब्बल 6 ते 7 महिने उलटून गेलेत, परंतु अद्यापही जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान खात्यावरती वर्ग केले नाही. त्याचबरोबर खरीप पीक विमा जो आहे जालना जिल्ह्यामधील तमाम 6.5 लाख शेतकऱ्याला या ठिकाणी मिळायला हवा आहे, आतापर्यंत त्याची सबसिडी जमा होत नाही. त्याचबरोबर 2022-23च्या अनुदानापासून आज देखील काही शेतकरी वंचित आहेत. आणि आता शासनानं तर नवीनच नाटक केले की प्रशासनाची चुकी, मात्र आम्हाला दोन दोन वेळेस अनुदान मिळाले, आता मात्र गावगाव तलाठी पाठवतात आणि ते वसूल करून घेतात. यामुळे आमचं शासनाला एकच म्हणणं आहे की या ठिकाणी कुठंतरी कलेक्टर साहेबांनी, SO साहेबांनी एक बैठक शेतकऱ्यासोबत आयोजित करावी, अन्यथा आम्ही पुढील 8 दिवसानंतर जालन्यामधील अंबड चौक पुली या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव येऊन रस्ता रोको करू.
काय नाव आपलं?
माझं नाव गजानन रामनाथ उगले.
पोलीस अधीक्षक साहेबांना भेट झाली, काय बोलणं झालं तुमचं?
ते म्हटलं की आम्ही <clears throat> त्वरित यावरती मार्ग काढू व तुमचं म्हणणं जे आहे की SP साहेब म्हणजे कलेक्टर साहेब असतील किंवा SO साहेब असतील, विमा कंपन्या असतील, यांच्यासोबत तुमची बैठक आयोजन करण्याचा प्रयत्न करू.
मला सांगा, रस्त्यासंदर्भात तुम्ही आता पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले, तुम्हाला काय सांगितलं तुम्ही? यापूर्वी देखील तुमचं फॉलोअप सुरू आहे.
आम्ही आज सर्व शेतकरी बांधव जालना जिल्ह्याच्या वतीने सर्व कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं. याच्या अगोदर पण दोन तीन आमचे मित्र गजानन उगले सरांनी दोन तीन निवेदन दिले, पण त्यावर कुठलाही तोडगा नाही निघाल्यामुळं आम्ही आज सर्व शेतकरी बांधव SP साहेबांना निवेदन दिलं आणि SP साहेबांना सांगितलं येणाऱ्या 8 दिवसामध्ये आमच्या 2022-23ला ज्या शेतकऱ्यांना डबल अनुदान आलं त्या शेतकऱ्याचं अनुदान चालू 2024-25 या चालू आर्थिक वर्षातून वजा करून उर्वरित शेतकऱ्याला अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग करावं. पण शासनाच्या कारभारामुळे डबल अनुदान आलं, त्याला शेतकऱ्याची कुठलीही चुकी नाही किंवा शेतकऱ्यानं कधी मागितलं नाही आम्हाला डबल अनुदान द्या. त्यांनी अनुदान डबल दिलं ती प्रशासनाची चूक आहे. पण आमचं म्हणणं आहे, आम्ही शेतकरी तुम्हाला अनुदान द्यायला वापस तयार आहे, तुम्ही 2024चं येणाऱ्या अनुदानातून ते अनुदान वजा करून घ्या आणि उरलेले शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करा. पण प्रशासन ऐकायला तयार नाही. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी बांधव आज SP साहेबांना निवेदन दिलं. 8 दिवसामध्ये कलेक्टर साहेब, SO साहेब, विमा कंपन्या, विम्या कंपन्याचा पण विषय, विम्याचा पण विषय, सर्वांची शेतकऱ्यासोबत मिटिंग लावावी आणि यावर तोडगा काढावा. नसता 8 दिवसामध्ये आम्ही सर्व शेतकरी जिल्ह्याच्या वतीने 18 तारखेला अंबड चौफुली येथे रास्ता रोको शेतकऱ्याच्या वतीने करणार आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव संजय धोत्रे, मी पानेवाडी, तालुका घनसावंगी येथील शेतकरी.